नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
जय भीम मित्र मंडळ आगाशी व रिक्षाचालक मालक मित्र मंडळ आगाशी यांच्या मार्फत भव्य रक्तदान शिबिर व मोफत आरोग्य चिकित्सा आणि नेत्र चिकित्सा शिबिर संपन्न झाले. जलाराम आरोग्य केंद्र व रेडियंट हॉस्पिटल विरार पूर्व यांच्याद्वारे व सिद्धी विनायक ब्लड बँक यांच्या सहकार्याने सदर शिबिर संपन्न झाले. सदर शिबिर यशस्वी पार पाडण्यामागे सिंहाचा वाटा राहिला ते म्हणजे आगाशी गावचे समाजसेवक प्रभाकर वागळे आणि त्यांचे संपूर्ण सहकारी यांनी सदर शिबिर यशस्वीरित्या पार पाडले. सदर शिबिरात मोफत आरोग्य सेवा आणि उपचार, मोफत डोळ्यांची काळजी व उपचार, मोफत थायरॉइड व शुगर तपासणी, गरजू रुग्णांसाठी मोफत मोतीबिंदू ऑपरेशन, मोफत चष्म्याचे वितरण अशा अनेक प्रकारच्या तपासण्या झाल्या. शिबिर हे रविवार दिनांक 12 जानेवारी 2025 रोजी टेंभी कोल्हापूर ग्रामपंचायत आगाशी विरार पश्चिम येथे संपन्न झाले. शिबिरात विशेषता म्हणजे टेंभी कोल्हापूर ग्रामपंचायतचे माजी सदस्य मिलिंद वैती यांनी सलग 20 वेळा रक्तदान केले आहे. त्यांनी अनेक गरजू लोकांना रक्त देऊन मदत केली आहे. सदर शिबिरात 63 बंगांचे रक्तदान झाले. समाजसेवक प्रभाकर वागळे यांनी आगाशी तथा वसई तालुका पालघर जिल्ह्यातील लोकांना रक्तदान करण्याचे आवाहन केले आहे. कारण हे रक्त कुठेतरी आपल्या आईला, बहिणीला, लहान मुलांना, संपूर्ण कुटुंबाला या रक्ताचा फायदा होतो. यासाठी त्यांनी सर्व लोकांना रक्तदान करण्याचा सल्ला दिला आहे.
वागळे ही किती थोर व्यक्ती आहे, त्यापेक्षा त्याचं कार्य काय आहे हे फार मोठं आहे. त्याला वाटतं का मी म्हणजे रिक्षा चालक वगैरे हा जो गौण प्रश्न राहिला, परंतु त्यांनी जे आज रक्तदानाचा जो विषय मांडलेला आणि काढलेला घेतलेला हाती, तो फार मोठा विषय आहे. आज आपल्या पंचक्रोशीत रक्त कोणालाही लागो, कुठल्याही धर्माचा असो, कुठल्याही जातीचा असो, पंथाचा असो, पण त्याला एक फोन केल्यानंतर ते रक्त मिळणार नाही ही त्यांच्याकडून अपेक्षाच नसते, तर ते मिळणारच, मी कुठूनही उपलब्ध करून देईन असा त्यांचा शब्द असतो. आपण इथे मला बोलवलं आणि बोलायला संधी दिली त्याबद्दल वागळे यांचा मी आभार मानतो आणि त्याला पुढच्या सगळ्या काही कार्याला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.
आणि आमचे जय भीम जे मंडळ आहे नवगाव, त्यांचे माजी सल्लागार आहेत ते, त्यांचं सुद्धा इथे हार्दिक स्वागत. आणि खरोखर मला एक बरं वाटतं की आपण असं एकत्र आहे, काय करू शकत नाही.
परंतु आता इथे रिक्षा चालक मालक मित्र मंडळ, जय भीम मित्र मंडळ, आगाशी युवा ग्रुप असे आणि छोटे मोठे जे कार्यकर्ते आहेत, खरं तर मला एक बरं वाटते की आता जेणेकरून जे काय आपण बोलतोय प्रभाकर प्रभाकर, तर प्रभाकर एकच नाही करत, ते इथे मला जी साथ आहे की पहिला प्रथम म्हणजे जय भीम मित्र मंडळ आणि रिक्षा चालक मालक मित्र मंडळ आणि असे युवा जे कार्यकर्ते आपले असं सहकार्य अशी साथ असावी की जेणेकरून आपल्या आईला, बहिणीला, मुलाला कुठल्या पण धर्माला असो, कुठल्या पण जातीला असू दे, आपण त्याला कधीच ब्लड कमी करू शकत नाही. आणि वर्षातून आपल्या 5 ते 6 कॅम्प असतात प्रत्येक इतर ठिकाणी, तिथे सुद्धा सहकार्य जसा असा इथे करतो तसा सहकार्य करावा. आणि खरोखर सांगली पेठेचे सर्वात जास्त आभार, कारण तो विषय करतो मला आपण घेऊ तसे छोटे मोठे मोबाईल घेऊन पूर्ण करतो. जय महाराष्ट्र.
पंचक्रोशी गावातील सर्व राजकीय पक्ष म्हणा, सर्व समाजसेवक म्हणा, तसेच सर्वात महत्त्वाचे म्हणजे आगाशी रिक्षा चालक युनियनचे पदाधिकारी, सर्व रिक्षा चालक मालक, तसेच रक्त लॅबचे सर्व डॉक्टर्स, सर्व नर्स आणि सर्व माझे मित्रमंडळ आणि माझे सवंगडी चव्हाण दादा. खरंच मित्रांनो, जीवनात प्रत्येकाकडनं कुठलं ना कुठलं समाजकार्य म्हणजे समाज, आपण जेव्हा आपलं कुटुंब बघतो तर फक्त आपण आपल्या कुटुंबाच्या समितच न राहता आपल्या हातून आपल्या गावची, आपल्या गावाची झाली, आपल्या तालुक्याची, आपल्या समाजाची, आपल्या देशाची ही सेवा घडणं म्हणजे फक्त काय पोलीस डिपार्टमेंट किंवा मिलिटरी डिपार्टमेंट हे एक वर्दी घालून हे आपल्या सेवेसाठी सदैव तत्पर आहे. त्यांनी तो विडा उचललेलाच आहे, पण आपल्या जनतेने पण अशी कोणत्या आणि कोणत्या रूपाने अशी समाजसेवा करावी. त्यातच आपले सर्वात महत्वाचे म्हणजे प्रभाकरदादा वागळे यांची समाजसेवा ही वाखणण्याजोगी आहे. आपल्या पंचक्रोशीत नाही तर आपल्या पालघर जिल्ह्यात त्यांचं ह्या समाजकार्याबद्दल खरोखर नाव झालेलं आहे. त्याचा अनुभव मी स्वतः पण घेतलेला आहे. जेव्हा आमचे वरिष्ठ अधिकारी पालघरला असताना त्यांच्या आईला ब्लड लागत होतं, ब्लड खूप म्हणजे खरंच सांगतो मी, सत्य घटना सांगतो, कुठे उपलब्ध नव्हता. पण मला माहिती आहे, आता प्रभाकर दादाला फोन केला म्हणजे ब्लड आपल्याला उपलब्ध होईल. त्यांना सांगितल्यावर त्यांनी खरोखर म्हणजे म्हणतात ना 0 मिनिटात, फार झालं तर अर्ध्या तासाच्या आतच त्यांनी आम्हाला रक्त उपलब्ध करून दिलं. आम्ही ते रक्त पालघरला पाठवलं होतं. म्हणजे खरोखर पोलीस डिपार्टमेंटवर त्यांचे खरोखर फार आहे आणि लक्ष पण आहे, सर्वात महत्वाचं आहे. असेच कार्य त्यांनी करावे. त्यांनी म्हटल्यापेक्षा त्यांच्या मागे त्यांना जे सपोर्ट करणारे त्यांची टीम आहे त्यांचे पण खरोखर आभार मानण्याजोगे आहे. असेच कार्य करत राहा. आणि समाजाला बघा, आता आपण बघतो ना मित्रांनो, एक रिक्षा चालक समाजाला सर्वात असा दुर्घटित घटक जो दिसतो ना तो रिक्षा चालक दिसतो. आता तुम्ही सर्व समाजसेवक आहे, हा विषय तुम्ही खरोखर मांडा.
पण आमचा रिक्षा चालक, मी त्यांची बाजू नाही घेत, पण मी त्यांच्याबरोबर दिवसातले कमीत कमी 12 तास त्यांच्या एकत्रित राहतो. तर रिक्षा चालक हा सर्वच रिक्षा चालक काय हे असे खराब नाहीये. नाही तर जनतेचं काय एक दृष्टिकोन झालेला आहे त्या समाजात सर्वात दोन घटक त्यांनी एकदम असे म्हणजे लांब फेकल्यागत केलेले. त्यात पहिला घटक म्हणजे आहे तो म्हणजे आहे आमचा रिक्षा चालक, आणि दुसरा घटक आहे म्हणजे ट्रॅफिक पोलीस. जो तो मी सत्य सांगतो आणि मी माझं बोलण्याला सत्य बोलायला कुठेही घाबरत नाही, कारण मी सत्य आहे ना, त्यामुळे मी बोलायला घाबरत नाही. तर तुम्ही बघा, साधं स्टेशन परिसरात येऊन बघा आणि त्याचा अभ्यास करा. फक्त आले 5 मिनिटात बघणार, अरे इथं तर बहुत ट्रॅफिक हो गया है, इधर बहुत ट्रॅफिक हो गया, क्या कर रहा है ट्रॅफिक पोलीस, क्या कर रहा है रिक्षावाला, इधर खडा कर रहा है. पण तुम्ही त्याची समस्या काय आहे हे पहिले महत्वाचे बघा. तो रिक्षा चालक रस्त्यावर उभा आहे फक्त त्याच्या स्वार्थासाठी नाही आहे, तर तो तुम्हाला जनतेला सेवा देण्यासाठी उभा आहे. पण तो जरी उभा आहे तर तो का कारणामुळे उभा आहे? लोकांना काय दिसतं, अरे बाबा रिक्षा स्टँड रस्त्यावर सर्व रिक्षा, सब रिक्षा खडे आहे, सर्वजण म्हणतात. मला प्रामाणिकपणे सांगतो, म्हणजे तुम्हाला राग येऊ देऊ नका, पण तुम्ही याचं आत्मचिंतन करा. जो तो येतो ना, अरे साहेब काय हे सर्व रिक्षा उभे आहे, अरे तुमच्या रिक्षा का उभ्या आहे? सर्वात पहिलं म्हणजे मी माझ्या विरार पश्चिमची बाजू सांगतो. सर्वात पहिलं विरार पश्चिमला रिक्षा स्टँडला जागा नाही आहे. या विषयावर कोणीच म्हणजे चिंतन करत नाही किंवा मनोगत व्यक्त करत नाही किंवा पाठपुरावा करत नाही. ज्यावेळेस कोरोना झाला होता त्या काळात जेव्हा शासनाने रिक्षा बंद केल्या, त्या रिक्षावाल्यांनी बंद ठेवल्या, पण अविरत जेव्हा सेवा लागली ह्याच रिक्षावाल्यांनी सेवा जनतेला दिलेल्या आहे. त्यावेळेस त्यांनी बघितलं नाही माझ्या रिक्षामध्ये कोरोनाचा पेशंट बसलेला आहे तर काय बसलेला आहे, त्याला त्यांनी हाताने धरून सुद्धा दवाखान्यात सोडले, का की त्या रिक्षा चालकाला कुठलीही सेफ्टी नव्हता नाही. तर मी रिक्षा तुम्हाला रिक्षा स्टँडचं थोडं सांगतो आणि त्यासाठी तुम्हाला जर काही करता आलं तर करा, माझं तुम्हाला विनंती राहणार आहे. रिक्षा स्टँडची परिस्थिती अशी, विरार रिक्षा स्टँडची मी सर्व जनतेपर्यंत माहीत होऊ द्या, प्रामाणिकपणे सांगतो. नाही तर प्रत्येक जण फक्त काय म्हणतो, विरार वेस्टला ट्रॅफिक होते, पण का होते त्याचे कारण पहिले बघा, त्याचे कारण शोधा आणि ते आम्ही आणि रिक्षावाल्यांनाच माहिती फक्त. का का दिवसातले 12 तास आम्ही लोक तिथे उपलब्ध राहतो. एक म्हणजे रिक्षा चालक घटक, दुसरा म्हणजे ट्रॅफिक पोलीस.